या विद्यार्थ्यांचे काही प्रतिनिधी पोलिसांनी ताब्यात घेतलेले आहेत आणि त्यांना या परिसरातून बाजूला नेण्यात आलंय आणि उर्वरित जे आंदोलक आहेत त्यांना थोपवण्याचा प्रयत्न सध्या पोलिसांकडून केला जातोय. मोठी धक्काबुक्की या ठिकाणी होतीये. मुख्यमंत्री युवा कार्य आणि प्रशिक्षण योजनेअंतर्गत हजारो युवक युवतींनी नागपूरमध्ये लोटांगण मोर्चा काढला होता, ज्याला यशवंत स्टेडियममध्ये ते अडवलेलं आहे. अकरा महिने प्रशिक्षण दिल्यानंतर त्याच ठिकाणी रोजगार देऊ अशी ग्वाही सरकारने दिली होती, पण त्याचं आश्वासन सरकारनं पूर्ण न केल्यामुळे हे तरुण आक्रमक झालेत. नऊ तारखेपासून या तरुणांनी आंदोलन सुरू केलेलं आहे, परंतु कुठलीही दखल सरकारनं घेतली नाही, त्यामुळे मोठ्या प्रमाणात हे तरुण आक्रमक झालेत. जितेंद्र शिंगाडे आपल्याला अपडेट देत आहेत. जितेंद्र, नऊ तारखेपासून हे आंदोलन सुरू होतं, कुठलीही दखल नाही आणि आता हे विद्यार्थी आक्रमक झालेत.
नक्कीच, कारण अधिवेशन जेव्हापासून सुरू झालंय तेव्हापासून विधिमंडळावर आपल्या मागण्या घेऊन येणाऱ्या मोर्चे असतील किंवा धरणे असतील त्यांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. याच अनुषंगाने हाही जो आंदोलन होता हे धरणे आंदोलन नागपूरच्या यशवंत स्टेडियम इथे गेल्या नऊ तारखेपासून होतं. मात्र धरणे आंदोलन सुरू असूनही कोणी मंत्री किंवा अधिकारी भेटायला आलेले नाही, त्यांचं साधं निवेदनही स्वीकारलं नाही आणि उद्या अधिवेशन जे आहे ते संपतंय, त्यामुळे जे आहे ते विद्यार्थी आक्रमक झालेले आहेत आणि त्यामुळे इथे पोलीस आणि त्यांच्यामध्ये थोडासा धुमश्चक्री झाल्याचं पाहायला मिळतंय. यशवंत स्टेडियम इथे यासह अनेक मोर्चे लागलेले आहेत आणि त्या अनुषंगाने आता हे उद्या संपतंय, त्यामुळे हे आवरणं हे आता पोलिसांनाही थोडंसं जिकरीचं होत आहे, कारण यांची कोण लावून धरणार? आम्ही इथे इतक्या दिवसांपासून बसतोय, मागण्या घेऊन आम्ही आलेलो आहेत विधिमंडळावर, मात्र आमच्याकडे लक्ष द्यायला कोणीही नाही आणि याचाच जो निराशा आहे किंवा जो राग आहे तो या आंदोलनातून दिसून येतोय.
हम्म हो नाही, अगदी साहजिक आहे त्यांचा हा राग असणं, कारण त्यांना दिलेलं आश्वासन तर पूर्ण नाहीच आहे रोजगाराचं, मात्र त्या आंदोलनाला बसल्यानंतर कुणीही दखल घेतलेली नाहीये. या विद्यार्थ्यांशी काही संवाद होऊ शकलाय का? त्यांच्या त्यांचं काय म्हणणं आहे?
गेल्या नऊ तारखेपासून हे आंदोलनावर बसलेले आहेत विद्यार्थी आणि या विद्यार्थ्यांची ज्या मागण्या आहेत त्या मागण्यांनुसार किमान त्यांच्या मागण्यावर एखादं निवेदन घ्यावं, शिष्टमंडळ तरी किमान आपलं विधानभवनात घेऊन जावं आणि संबंधित मंत्री असतील किंवा संबंधित विभागाचे अधिकारी असतील त्यांना हे निवेदन देण्यात यावं आणि त्यांच्याकडनं एक लेखी आश्वासन मिळावं अशी मागणी आहे. मात्र आतापर्यंत त्यावर कुठलाही उपाय झालेला नाहीये किंवा कुठलीही त्यावर तोडगा निघालेला नाही आणि त्यामुळे जे आहेत ते हे विद्यार्थी आक्रमक झालेले आहेत. जी.
जितेंद्र, धन्यवाद या माहितीबद्दल.